हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच हवा आहे. Meena Dede हे आहेत. आज म्हाताऱ्या माणसासाठी दात नसले तर तुम्ही असं करू शकता. एकदम छान धुवून घेतलं, पाठचे पुढचे भाग काढून घेतले आणि हे किसून घ्यायचं आहे आपल्याला. स्वच्छ किसणी घ्यायची, किसणी फळासाठी अलगच घ्यायची, ते दुसरं काय काम करायचं नाही त्याच्यानं, फक्त फळ किसायचे. पाठपुढचे भाग काढून टाकले, हे किसणी घेतली आणि असं किसून घेतलं छानमध्ये. असं किसून घ्यायचं छोट्या ह्याच्याकडून. बघा मस्त असं दात नसलेल्या माणसाला पटापट तुम्ही खाऊ शकता. एकदम छान असं हे बघा झालं किसून किसून झालं. आता हे काढलेले बघा, हे वरचे टा हे निघाले, टरपण निघाले ॲपलचे वरचे साईडचे, ते मधला भाग तेवढा किसून घेतला. छानसं मीठ टाकलं, असं मीठ टाकून टेस्टी टेस्टी काळं मीठ टाकून खाऊन ह्याला ह्या चमचा घ्यायचा, काळं मीठ टाकायचं, चमच्यानं हलवून घ्यायचं. मस्त म्हाताऱ्या माणसासाठी दात नस.